नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी. त्यासाठी मी या ठिकाणी लहान आकाराची पावशेर काटेरी वांगी घेतलेली आहेत. वांगी पाण्याने छान आधी धुवून घेतली. वांग्यांच्या देठांचा काही भाग काढून वांगी छान मधोमध कापून घेणार आहे. वांगी कापतानाच आपल्याला वांगी चेक करून घ्यायची आहेत की वांगी आतमध्ये कुठे किडलेली आहेत का, किडलेलं असेल तर ते साईडला काढून घेऊ. एक एक वांग कापायचं आहे आणि पाण्यामध्ये ठेवायचं आहे. वांगी पाण्यात ठेवल्यामुळे वांगी आतमधून काळी पडत नाहीत. अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्वच वांगी एक एक करून कापून घेणार आहे. या ठिकाणी आपली वांगी कापून तयार आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून छान मिक्स करून साईडला ठेवून घेऊ. स्टफिंग करण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी या ठिकाणी एक मिडीयम आकाराचा कांदा लालसर तांबूस रंगावर आधीच भाजून घेतला होता. अर्धी छोटी वाटी सुकं खोबरं ते देखील भाजून घेतलं. आता एक मिक्सरचं भांडं घेऊ. त्यामध्ये भाजलेला कांदा, सुकं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 टोमॅटो ते देखील भाजून घेतलं होतं. हे सर्व टाकून याची पेस्ट तयार करून घेऊ. या ठिकाणी आपली पेस्ट तयार आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच प्लेटमध्ये 3 चमचे दाण्यांचं कूट टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा किचन किंग मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 मोठा चमचा तेल टाकून घेऊ आणि हाताने ही छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपला मसाला मिक्स करून तयार आहे. आत्ता साईडला ठेवलेली वांगी घेऊ. पाण्यातून एक एक करून सर्वच वांगी प्लेटमध्ये साईडला काढून घेऊ. त्यामध्ये आपला मसाला स्टफ करून घेऊ. मसाला स्टफ करताना आपल्याला वांग्यांच्या देठांपर्यंत मसाला छान भरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला भरून या ठिकाणी सर्वच वांगी तयार आहेत. आत्ता गॅसची फ्लेम ऑन करून त्यावर एक कढई ठेवून कढई गरम करून घेतली. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 तेजपान, 1 इंच दालचिनीचा तुकडा, थोडंसं जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून छान परतून घेतलं.
आता यामध्ये एक एक करून सर्वच वांगी सोडून घेणार आहोत. सर्वच वांगी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. आता ही झाकण न ठेवता 2 मिनिटं अशीच तेलामध्ये होऊ देणार आहोत. आता 2 मिनिटं झालीत, हलक्या हाताने ही वांगी परतून घेऊ. वांगी परतून झाल्यावर त्यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वांगी पुन्हा एकदा एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून आपल्या मसाल्यांचा फ्लेवर वांग्यांच्या आतपर्यंत जाईल. ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता पुन्हा एकदा झाकण काढून वांगी परत एकदा परतून घेऊ. उरलेला मसाला त्यावर पसरून घेऊ आणि अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेऊ आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं छान शिजवून घेऊ. या ठिकाणी आपले 10 ते 15 मिनटं झालेत. आता एक वेळ परतून वांगी शिजलीत की नाही ते चेक करून घेऊ. थोडी वांगी शिजायची आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून घेऊ. या ठिकाणी आपली वांगी शिजून तयार आहेत. आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी हातावर घेऊन क्रश करून टाकून घेऊ आणि मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. आता ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करू. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तुम्ही ही वांग्याची भाजी एक वेळ नक्की बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.